आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, पदवीधर शिक्षकांच्या ज्येष्ठता सूचीत शासनाचे स्पष्टीकरण जारी, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपण शेवटी शासन निर्णयसुद्धा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला लाईक करा, शेअर करा, Akil Tamboli sir classes चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने पदवीधर शिक्षकांच्या ज्येष्ठता सूचीबाबत महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केले आहे. विविध विभागाकडून आलेल्या तक्रारी, संभ्रम आणि न्यायालयीन निर्णयाच्या पार्श्वभूमीवर हे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. या आदेशाद्वारे पदवीधर शिक्षकांची ज्येष्ठता कशी ठरवायची, कोणत्या तारखेपासून प्रभावी धरायची आणि पदोन्नतीसाठी कोणते निकष विचारात घ्यायचे हे स्पष्ट करण्यात आले आहे. शासन आदेशाचा संदर्भ शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार सोळा तीनशे वीस टी एन टी दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार सतराचा महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण थोडक्यात पाहूया. पूर्वीचे परिपत्रक दिनांक तेरा दहा दोन हजार सोळा दिनांक चोवीस एक दोन हजार सतरा या दोन्ही परिपत्रकाच्या संदर्भात उच्च न्यायालय तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शासनाने पदवीधर शिक्षकांच्या ज्येष्ठता यादीबाबत पुढील स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहे. पार्श्वभूमी राज्यातील प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी स्तरावरील प्रत्येक विषयासाठी विज्ञान आणि समाजशास्त्र किमान एक प्रशिक्षित पदवीधर शिक्षक असणे आवश्यक आहे. त्यानुसार विषयावर ज्येष्ठता सूची तयार करणे बंधनकारक आहे. परंतु विविध जिल्हा परिषद शिक्षण मंडळे आणि शिक्षक संघटनांकडून या ज्येष्ठतेबाबत अनेक शंका आणि तक्रारी प्राप्त होत असल्याने शासनाने अधिकृत स्पष्टीकरण देण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाने दिलेले प प्रमुख मुख्य स्पष्टीकरणे. पदवीधर ज्येष्ठता सूचीचा उद्देश शिक्षकाला पदवीधर वेतनश्रेणी मान्य करण्यासाठी ही यादी ग्राह्य धरली जाईल. सामायिक ज्येष्ठता सूचीचा उपयोग पदोन्नतीसाठी प्रमोशन सामायिक ज्येष्ठता सूची वापरली जाईल. पदवी मान्यता B A, B Com, B S C ह्या शैक्षणिक पदव्या या मूळ शिक्षक पदासाठी आवश्यक पात्रतेबरोबर अधिकची अर्हता म्हणून ग्राह्य धरल्या जातील. ज्येष्ठतेचा दिनांक शिक्षकाने पदवी प्राप्त केल्यानंतर त्याचा समावेश पदवीधर शिक्षकांच्या यादीत होईल. त्याचा ज्येष्ठतेचा दिनांक हा अखंड सेवेमधील पहिल्या नियुक्तीचा दिनांकच राहील. पाच. सामायिक ज्येष्ठता तयार करण्याचे निकष. शिक्षक संवर्गातील प्रथम नियुक्तीचा दिनांक आणि अखंड सेवा विचारात घेऊन सामायिक ज्येष्ठता तयार करावी. पदोन्नतीसाठी आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व अनुभव शिक्षकाकडे असावा. सहा. प्रवर्ग क मध्ये समावेशासाठी नियम. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा नियमावलीत नियम बारा आणि अनुसूची क नुसार S T C D Ed एक वर्षाचा अभ्यासक्रम किंवा तत्सम व्यावसायिक अर्हता असलेल्या शिक्षकांना प्रवर्ग क मध्ये घेण्यासाठी त्यांची सेवा किमान दहा वर्षे पूर्ण झालेली असावी.
सात. सामायिक ज्येष्ठता सूचीचा विस्तार. ही सूची केवळ प्राथमिक सहावी ते आठवी नव्हे तर माध्यमिक नववी ते दहावी आणि उच्च माध्यमिक अकरावी ते बारावी स्तरासाठी लागू राहील. न्यायालयीन निर्देशांचा आधार. सदर आदेश माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सिव्हिल अपील एक हजार सहाशे नव्याण्णव दोन हजार चौदा या प्रकरणातील निर्णयाच्या आधारे तयार करण्यात आला आहे. त्यामुळे ह्या नव्या स्पष्टीकरणाला कायदेशीर आधार प्राप्त झाला आहे. शासनाचे प्रत मत. शासनाच्या मते ह्या परिपत्रकामुळे शिक्षकांच्या पदवीधर ज्येष्ठतेबाबत असलेला संभ्रम दूर होईल आणि पदोन्नती प्रक्रियेत पारदर्शकता येईल. सर्व शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक आणि व्यवस्थापकांना या सूचनांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. ह्या शासन निर्णयाचा संकेतांक क्रमांक आहे वीस सतरा अकरा चौदा चौदा तीस चौदा तेरा एकवीस. संकेतस्थळ W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून शासन निर्णय पाहूया. पदवीधर शिक्षकांच्या सेवादृष्टीबाबत स्पष्टीकरण. न्यायालयाच्या निर्णयानुसार चौदा नोव्हेंबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार आपण जी आरचे थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे पूर्ण जी आर Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.